पराभूत झालो तरी चालेल, पण अजित पवारांची साथ सोडणार नाही असा निर्धार राष्ट्रवादीच्या बैठकीत आमदारांनी केलेला आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. मुंबईतल्या हॉटेल ट्रायडंट इथं सुरू असलेल्या बैठकीत अजित पवारांची साथ सोडणार नसल्याचं आमदारांनी स्पष्ट केलंय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णात, नेमकं काय घडलं या बैठकीत?
लोकसभा निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरं जावं लागल्यानंतर राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये 5 आमदार सोडले तर इतर सर्व आमदार बैठकीत आहेत आणि या बैठकीत कुठल्याही परिस्थितीमध्ये अजित पवार यांची साथ सोडणार नसल्याचं सर्व आमदारांनी स्पष्ट केलेलं आहे. जरी काही अफवा उठत असल्या की काही आमदार हे शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत, परंतु त्या प्रकारचं कुठलंही समर्थन जे आहे ते किंवा आमदारांनी सांगितलं नाही. आम्ही सर्व अजित पवार यांच्यासोबत राहणार असल्याचं बैठकीत सांगितलेलं आहे. त्यामुळं येणारी विधानसभा निवडणूक जी आहे ती अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली तिथं लढली जाईल आणि विजय मिळवू अशा प्रकारचा निर्धार जो आहे तो या बैठकीत व्यक्त केला जातो.
कृष्णात, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.